क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यता प्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
कृष्णराज महाडिक यांची भेट. नांदणी येथील महास्वामी संस्थान मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीबाबत पेटा या प्राणी बचाव संघटनेने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने महादेवीला गुजरातमधील जामनगर इथल्या राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण केंद्राच्या ट्रस्टच्या जनताराच्या हवाली करावे असे आदेश दिले होते. या निर्णयाविरोधात मठाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. ही याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. यानंतर महादेवी हत्तीनीला वनताराच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी पोलिसांच्या गाड्यांवर ही जमावाकडून दगडफेक करण्यात आली. जनभावना लक्षात घेता आज युवा नेते कृष्णराज महाडिक यांनी नांदणी येथील महास्वामी संस्थान मठाला भेट दिली. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीची भेट घेऊन महादेवी हत्तीनीला परत आणण्याबाबत चर्चा केली. नांदणी येथील युवकांशी चर्चा केली. यावेळी बोलताना कृष्णराज महाडिक यांनी महादेवीला परत आणण्यासाठी कायदेशीर बाबीचा अभ्यास करून लढा उभा करणार आहे. शिरोळ तालुक्यातील जनतेच्या इच्छाशक्तीच्या जोरावर महादेवी परत येईल असा विश्वास महाडिक यांनी व्यक्त केला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, युवा शक्ती तालुकाध्यक्ष ज्योतिराम जाधव, भाजप तालुकाध्यक्ष महेश देवताळे, सुधीर शहापुरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
गेले अनेक दिवस, मी दोनच दिवस झाले तसे सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत होतो. मी स्वतः कोल्हापूरमध्ये नव्हतो, मी बाहेर प्रवास करत होतो. पण संपूर्ण ह्या विषयाची गांभीर्यता कळताच मी सगळं सोडून आज सकाळच्या फ्लाईटने इथं आलो आणि उतरलो इथे, इथं डायरेक्ट मठात आलो. स्वामीजींची भेट घेतली, इथल्या सर्व नागरिकांची भेट घेतली, खास करून युवा पिढी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहे ते बघून सुद्धा मला आनंद झाला. आणि ते बघत असताना सुद्धा प्रत्येकाच्या चेहऱ्यावरच्या भावना ह्या बघताना मी सुद्धा फार भावूक झालो. ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्या झाल्या, आपल्याला तर इथून पुढचा विचार करायचा आहे की कशा पद्धतीने आपल्याला महादेवीला परत आणता येईल. आता ह्याच्यामध्ये उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय सामील असल्यामुळं थोडं लीगली त्याचा अभ्यास करून जाणं गरजेचं आहे. तर आम्ही त्या प्रक्रियेमध्ये सुरुवात केलेली आहे. सन्माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब हे आता दिल्लीत आहेत. वन विभागाच्या मंत्री महोदयांशी त्यांची बैठक आज होऊन जाईल आणि आपण त्यावरती सुद्धा पुढे चर्चा करत आहे. पण मी आपल्या म्हणजे सर्व म्हणजे मला तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, मला संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात नाही, मला इंटरनॅशनल कॉल झाले होते. म्हणजे आपले माझे काही आता सोशल मीडियाच्या माध्यमातून फॉलोअर्स आहेत, मला बाहेर देशातून फोन आले होते की काही पण करा पण महादेवीला तुम्ही परत आणायला लागते. आणि ह्या सर्व लोकांचे जे विचार होते त्या विचारांची ओढ मला इथं घेऊन आलेली आहे. आणि इथून पुढं आता त्या तिला इथं घरी आणण्यासाठी जे काय करावं लागते ते आम्ही करणार.
शिरोळ तालुक्यातील.
आव्हान काही करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांची इच्छाशक्ती जी आहे तिला परत आणण्यासाठी हीच एवढी मजबूत आहे की कुणाला काही करावं लागणार नाही, ती येणारच आहे इथं, हे मी सगळ्यांना विश्वास व्यक्त करून देतो. धन्यवाद.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.